आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला भव्य मोर्चा. महसूल विभागातील भ्रष्ट मुजोर कर्मचारी अधिकाऱ्यांची सीआयडी चौकशी करा. धुळे तहसील कार्यालयात एका जमिनीच्या सुनावणी प्रकरणावरून झालेले वाद आणि मारहाण प्रकरणानंतर महसूल विभागाने तीन दिवस काम बंद ठेवून बंद पुकारला. मात्र महसूल विभागाच्या कारभारावर गंभीर आरोप करीत संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सीआयडी चौकशीसह त्यांच्या मालमत्ताची चौकशी करण्याची मागणी करीत दिनांक तेवीस जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर हमाल कामगारांसह नागरिकांनी मोर्चा काढला. सामाजिक कार्यकर्ते विकी परदेशी यांच्यावर दाखल करण्यात आलेला गुन्हा खोटा असून उलट तहसील कार्यालयातील अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी राकेश धनगर या पीडित हमालाकडून सतरा लाखांची लाच मागितली. त्याच्या जमिनीची फाईल गहाळ करून अन्याय केला. त्यामुळे जाब विचारणाऱ्यांवर खोटे आळ घेत गुन्हे दाखल करण्यात आले, असा दावा मोर्चेकऱ्यांनी केलाय. तसे जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशीचे आदेश द्यावेत. भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या मालमत्तेची चौकशी होईपर्यंत त्या अधिकाऱ्यांना निलंबित करावे, अन्यथा अन्नत्याग आंदोलन करू, असा इशाराही यावेळी देण्यात आलाय. शहरातील आग्रा रोडवरील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून या भव्य मोर्चाला सुरुवात झाली. आग्रा रोडने सरळ कराचीवाला खुंट महापालिका मार्गे हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.